नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. निंबा एवढी बेरी निघते. जास्त भांड्यांचा पसारा न घालता कोणतेही इलेक्ट्रॉनिक्स गॅजेट्स न वापरता तूप कसं बनवायचं हेच आपण पाहणार आहोत. चला तर मग फार वेळ न करता कृती बघूया. माझ्याकडे 2 हप्त्याची साय मी साठवून ठेवली होती. मी यामध्ये वेटजन अजिबात वापरलेलं नाही, फक्त साय आहे. 2 गंजामध्ये साय साठवताना ही प्लास्टिकच्या भांड्यामध्ये साठवायची नाही, तर काचेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये साठवायची. तर बघू शकता, हे जे भांडं आहे ते मी नुकतेच फ्रीजमधून काढलेलं आहे. फ्रीजमधून खूप वेळेपर्यंत बाहेर ठेवायचं नाही, थंड असताना लोणी काढून घ्यायचं. म्हणून इथे आपल्याला बर्फाचा सुद्धा वापर करावा लागणार नाही, थंड पाणीसुद्धा आपल्याला इथे लागणार नाही. सर्व साय आपल्याला मोठ्या भांड्यात काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला भांड्यांचा जास्त पसारा नको असेल तर असंच भांडं निवडा ज्यामध्ये तुम्ही लोणी कढवणार आहात, म्हणजे खूप जास्त पसारा होणार नाही. नंतर मग ती चिकट भांडी घासायला कंटाळा येणार नाही. सर्व साय मोठ्या भांड्यात काढून घ्यायची आहे. नंतर याच भांड्यात मी लोणीसुद्धा कढवणार आहे. मग अशी मोठी कढई किंवा गंज घेतला तरी चालेल. अशी फ्लॅट कढई घेतली तर बरं होईल. का घ्यायची हे पुढे आपल्याला समजेलच. तुम्हाला एकच भांडं वापरणार तर आपण हे एकच भांडं वापरणार आहोत. आता दूध आपल्याला कोमट गरम करून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये पाण्याने भरलेला ग्लास ठेवायचा आहे. रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं. हे दूध थोडं कोमट करून त्यामध्ये आपल्याला ग्लास भरून ठेवायचा आहे आणि हे रात्रभर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. याने काय होईल की लोण्याचा आपला घट्ट गोळा तयार होईल आणि दूध उर्वरित ते खाली राहील आणि जे तूप आहे ते आपलं वरतं येईल. त्यानंतर हा जो ग्लास आहे यामध्ये थोडं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. त्याने काय होईल की हा ग्लास आपला अलगद निघेल. त्यानंतर यामधलं जे दूध आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता, खूप जास्त प्रमाणात इथे हे दूध निघालेलं आहे. हे दूध आपल्याला अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही, त्याचं पण आपल्याला पनीर बनवायचं आहे. आणि हे बघू शकता, याला आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला लोणी छान धुतल्या जाईल. तर बघू शकता, इथे आपल्याला 2 पाण्याने छान चोळून चोळून धुवायचं आहे. त्यानंतर हे जे लोणी आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे.
आणि यामधलं सर्व दूध काढून हे पण आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. आणि बघू शकता इथे आपलं तूप वितळायला सुरुवात झालेली आहे. अशा प्रकारे जर तुम्ही तूप बनवलं तर खूप जास्त प्रमाणात तूप निघतं आणि दूध पण वाया जात नाही, त्यापासून सुद्धा पनीर होतं. म्हणजे थोडं थोडं थोडंही आपलं वाया जात नाही. तर बघू शकता इथे आपलं तूप छान तयार होत आहे. यामधलं पूर्ण पाणी आणि दूध काढून घेतलं की तूप तापायला जास्त वेळ लागत नाही आणि ही बेरी पण खूप कमी निघते यात. त्यानंतर या दुधामध्ये आपल्याला थोडं विनेगर घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि हे या दुधामध्ये घालायचं आहे, जेणेकरून हे दूध आपलं फाटलं जाईल. आणि याला थोडा वेळ आणखीन गरम करून घ्यायचं आहे. तर या स्टेजला बघू शकता आपलं तूप, यामधलं पाणी सर्व दूध काढून घेतलं की तूप तापायला अजिबात वेळ लागत नाही. आणि बघू शकता इथे आपलं दूधसुद्धा हे फाटलेलं आहे आणि यामधलं मी सर्व हे पनीर गाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये पांढरा असा कपडा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये गंजाला बांधून त्यामधलं तूप पनीर आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि बघू शकता यामध्ये तूप गरम होत असताना या स्टेजला खूप सारे बबल्स येतात. त्यानंतर बघू शकता हे पनीर आपल्याला काढून घेऊन यावर वजन ठेवून हे थोडं दाबून ठेवायचं आहे, जेणेकरून याचं छान पनीर तयार होईल. तर बघू शकता इथे आपलं तूप पण तयार झालेलं आहे आणि हे मी चाळणीने गाळून घेणार आहे. माझ्याकडे छोटी चाळणी आहे म्हणून मी छोट्या चाळणीने गाळून घेणार आहे. तुमच्याकडे मोठी असेल तर तुम्ही मोठ्या चाळणीने गाळून घेऊ शकता, म्हणजे ते लगेच निघेल. इथे ही चाळणी सरकत आहे म्हणून मी त्यामध्ये एक चम्मच घातलेला आहे. आणि बघू शकता इथे भरपूर सारं तूप निघालेलं आहे. इथे 2 डब्बे भरलेले आहेत माझे. या डब्यामध्ये आधीच थोडं तूप होतं आणि खूप कमी बेरी निघालेली आहे आणि 2 डब्बे असे भरून 1.5 डब्बा तूप निघालेला आहे. आणि हे पनीर पण आपलं तयार आहे. बघू शकता खूप छान पनीर झालेलं आहे, थोडंसुद्धा वाया गेलेलं नाही. आशा आहे व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. तर भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.